हिवाळ्याचा महिना चालू झाला की छान मार्केटमध्ये स्वस्त भाज्या, टोमॅटो येतात आणि तुम्ही पाहू शकता इथे मी छान अशी रेड कलरची आणि कडक आहेत अशी टोमॅटो घेतले. तिथे मी 1 किलो टोमॅटो घेतलेत. तर आज आपण बनवणार आहोत घरगुती टोमॅटो केचप. जो मार्केटमधनं आणतो ते केमिकलयुक्त असतो, तर तो खाण्यापेक्षा स्वस्तात आणि मस्त असा मिनिटामध्ये तयार होणारा टोमॅटो केचप. तर आता हे टोमॅटो मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता आपण त्यांना बारीक कट करून घेऊया. आता टोमॅटो कट करायचे आहेत, पण त्यांचा वरचा हा भाग आहे हा आपण आधी कट करून घेणार. अशा पद्धतीने आपण हा टोमॅटोचा साईडचा कट करून आणि याचे असे 4 पीसेस या पद्धतीने कट करून घ्यायचं. अशा प्रकारे मी सगळे टोमॅटो कट करून घेते. आणि हे असे जे कडक टोमॅटो असतात त्यांना रस पण भरपूर असतो आणि फ्रेश आणि ताजे टोमॅटो आहेत. आणि हा घरगुती बनवलेला टोमॅटो केचप महिना ते 1.5 महिना छान राहतो. तर इथे मी सगळे टोमॅटो कट करून घेते. तर इथे सगळे टोमॅटो कट करून झालेत ना, तुम्ही बघू शकता छान असे एकदम लाल लाल टोमॅटो आहेत, ताजे फ्रेश. आता आपण हे साईडला ठेवू आणि इथे मी या टोमॅटो केचपमध्ये टाकासाठी थोडं साहित्य घेतलेलं आहे. 1 इंच अद्रकचा तुकडा आहे, 10-12 लसूण पाकळ्या आहेत आणि एक छोट्या साईजचा कांदा घेतला आहे. जर तुम्ही कांदा लसूण खात नसाल तर स्किप केला तरी चालेल. आता कांदा पण आपण कट करून घेऊया. असं थोड्याशा अशा बारीक पीस थोडे करायचे आहेत. तर इथे आधी आपण हा टोमॅटो ह्या कढईमध्ये टाकून घेऊया. आता त्याच्यामध्ये हा साहित्य टाकून घ्यायचं आहे. थोड्याशा लसूण पाकळ्या, कांदा, अद्रक, थोडासा आपल्या टोमॅटो केचपला छान रंग यावा म्हणून एक मीडियम साईजचा मी बीट घेतलेले आहे. आज आपण कोणताही फूड कलर टाकणार नाहीये, कोणताही केमिकल वापरणार नाहीये, फ्रेश एकदम नॅचरल टोमॅटो केचप बनवणार आहोत. तर इथे बीट घेतले आहे. बीटमुळं आपला टोमॅटो केचप एकदम मस्त कलर येईल, रंग येईल. थोडासा खडा मसाला टाकणार आहोत. आता कलर तर येणार पण टेस्ट पण पाहिजे, तर त्याच्यासाठी इथे मी 2 दालचिनीचे तुकडे घेतले, ते टाकून घेते. 7-8 मिरी आहेत, मिरी लवंग आहेत, ते पण टाकून घेऊया. आणि याला आणि पाववाटी पाणी टाकून घेऊया.
आणि झाकण लावून आता मी हे आणि गॅसची फ्लेम स्लो ते मिडियम ठेवून आपण हा 10 ते 15 मिनिटं याला
टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घेणार.
इथे 5 ते 10 मिनिटं झालेत, आपण थोडा चेक करूया आणि याला सगळं असं मिक्स करून घ्यायचं आणि याला अजून आपण सॉफ्ट करून घेणार आहोत. पूर्ण हे टोमॅटो एकदम गळले पाहिजेत. 5 मिनिटं अजून मी गॅसची फ्लेम मिडियम करून ठेवते.
इथे 10 मिनिटं झाली आहेत आणि आपण झाकण उघडून बघूया. छान टोमॅटो पूर्ण मॅश झालेला आहे, छान शिजलेला आहे. आता आपण इथे गॅस बंद करूया आणि थोडं याला थंड करून घेऊया.
इथं 10 टोमॅटो आपले छान थंड झालेले आहेत. आता आपण त्यांना मिक्सरच्या भांड्यामधनं फिरून घेऊया. असं थोडं थोडं करून आपण मिक्सरमधनं फिरून घेऊया. आणि तुम्हाला पाहिजे तर हे मिरी वगैरे टाकलेली आहे, ही तुम्ही काढून फेकू शकता, दालचिनी मिरी, पण मी याच्यामधनंच वाटून घेतेय, म्हणजे छान तिचा फ्लेवर आपल्या या टोमॅटो केचपमध्ये येईल. व्यवस्थित असं स्मूथ पेस्ट आपण करून घेऊ. आणि ज्या कढईमध्ये आपल्याला बनवायचं आहे त्याच्यामध्ये आपण हा मिक्सरमधनं फिरवलेला बॅटर टाकून घेणार. आणि शक्यतो हे टोमॅटो केचप ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये वगैरे करायचं नाही, तुम्ही इतर कोणतीही भांडं घेऊ शकता. बघू शकता छान असं एकदम रेड कलर आलेला आहे, जसं आपण विकत स्मूथ पेस्ट आपल्याला पाहिजे असं चाळणीने चाळून घ्यायचा, म्हणजे स्मूथ पेस्ट आपल्याला भेटेल. बघू शकता छान असं एकदम स्मूथ पेस्ट झालेला आहे आणि राहिलेला आहे तो पण मी याच पद्धतीने करून घेते. जसा टोमॅटो केचप स्मूथ असतो तशी छान पेस्ट आपण इथे करून घेतली आहे. आता आपण याला गॅसवर ठेवूया. गॅसची फ्लेम मिडियम करून ठेवायची आहे आणि आपण याच्यामध्ये थोडासा आता काश्मीरी मिरची पावडर टाकून इथे 1 चमचा मी काश्मीरी मिरची पावडर टाकते. ऑलरेडी छान रंग आलेला आहे टोमॅटो केचपला. आणि ही काश्मीरी मिरची पावडर तिखट नसते, नॉर्मल असते, फक्त कलरसाठी यूज करतात तिला. टोमॅटो केचप होण्यासाठी इथे मी 200 ग्रॅम, 1 किलो टोमॅटोना 200 ग्रॅम साखर घेतली आहे आणि एकदम परफेक्ट मेजरमेंट मी दाखवलं आहे. आणि लगेचच त्याच्यामध्ये आपण हा विनेगर टाकते मी, म्हणजे जी टेस्ट पण आपल्या टोमॅटो केचपमध्ये उतरेल. आणि याला सगळं मिक्स करून पुन्हा आपण आता स्लो ते मिडियम गॅसवर हे करून घेऊया.
आणि 2 चमच भर इतकं आपल्याला टाकायचं याच्यामध्ये मीठ. मिक्स करून छान एकदम घट्ट असा जसा मार्केटमध्ये भेटतो तसा टोमॅटो केचप होईपर्यंत आपल्याला हा पुन्हा हा शिजून घ्यायचा आहे. मिडीयम गॅसवरती छान शिजून घेणार. असा 1 ते 2 चमचे साखर टाकून घेतेय. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि याला छान असा घट्टसर होईपर्यंत शिजून घ्यायचंय. आणि असा हा घरी बनवलेला टोमॅटो केचप छान 1-1.5 महिना राहतो आणि चव पण छान. आणि लहान मुलांना जरी दिलं तरी काही भीती नाहीये, कारण आपण हा घरी बनवलेला आहे विदाऊट केमिकल, कोणताही फूड कलर वगैरे काही याच्यात टाकलेला नाहीये. तर हा आता माझी नात, तिला खूप टोमॅटो केचप खूप आवडतो, म्हणून तिच्यासाठी मी हा घरी टोमॅटो केचप बनवायला घेतलेला आहे. आता चेक करूया टोमॅटो केचप कसं झालंय तो. थोडासा एका प्लेटमध्ये आपण टाकून बघायचा आणि प्लेट थोडी अशी तिरकी करायची, प्लेट अशी थोडी तिरकी करायची. हा रेलतो म्हणजे हा अजून झाला नाहीये, थोडा अजून घट्ट आपण करून घेऊया. इथे रंग पण तुम्ही बघू शकता, जसा विकत आपण मार्केटमधनं जसा टोमॅटो केचप आणतो सेम तसा रंग झालेला आहे आणि टेस्ट पण एकदम मस्त आहे. तर इथे आपण आता गॅस बंद करू, कारण हा थंड झाला की अजून घट्ट होईल आणि मग आपण चेक करूया. हे इतका घट्टसर असं पाहिजे, हे अशी हे ओढल्यानंतर आलं पाहिजे, म्हणजे झालेला आहे. तर मी इथे गॅसची फ्लेम बंद करते आणि आपण त्याला थंड झाला का काचेच्या बरणीमध्ये ओतून ठेवायचं. आणि इथपर्यंत जर तुम्ही माझी रेसिपी बघितली आहे तर लगेचच माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही का करा आणि नसेल आवडला तर अनलाईक केला तरी चालेल. तर आता ही आपण थंड करून घेऊया. थोडं थंड झालाय तर आपण ह्या प्लेटवरती चेक करूया. थोडासा टाकून हा तुम्ही बघू शकता. आणि आता थोडी अशी डिश तिरकी करू बघा, तुम्ही पाहू शकता इथे जसा मार्केटमध्ये भेटतो तसा आपला हा टोमॅटो केचप तयार आहे. तर आता आपण एका इथे तुम्ही पाहू शकता किती मस्त असा हा एकदम मार्केट सारखा कलरफुल टोमॅटो केचप आपला तयार आहे. आणि 1 किलो याच्यामध्ये जवळजवळ 1 किलोचा हा तयार झालेला आहे. 20 रुपये किलो टोमॅटोमध्ये 1 किलो टोमॅटो केचप तयार आहे. तसंच आपण लगेच हा एखाद्या काचेच्या बरणीमध्ये वगैरे भरून ठेवू शकतो. तर इथे ही आधी मी आणलेला मिक्स फ्रूट किसन मध्ये मी हा भरून ठेवते. हे पाहू शकता, मस्त असता 1 किलो टोमॅटो पासून 1 किलो टोमॅटो केचप तयार आहे. आणि जसं मार्केटमध्ये भेटतो आपल्याला तसा स्ट्रक्चर, चव पण अप्रतिम आहे. असा घरगुती आणि नॅचरल आपण टोमॅटो केचप बनवलेला आहे. आणि लहान मुलांना टोमॅटो केचप तर खूपच आवडतो, ते कशासोबतही टोमॅटो केचप घेऊन खातात. तर हा घरगुती बनवले हा विदाऊट केमिकलचा लहान मुलांसाठी आपण खायला देऊ शकतो त्यांना. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या जबरदस्त आणि मस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.